नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नंदुरबार पोलीस भरती 2024 या वर्षामध्ये आलेला भूमितीवरचा हा महत्त्वपूर्ण प्रश्न. आता नवीन पेपरमध्ये तुम्हाला भूमितीच्या भागावरून येणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न चौरस आयात, त्याच्यानंतर वर्तुळ आयात यांच्या भागावर मिक्स असणारे, दोघांच्या भागावर एकत्रित असणारे प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला विचारले जातात. चला तर बघूया आपण हा काय प्रश्न सांगितलाय. एक तारे बेंड करून तिला चौरसाकृती आकार दिल्यास 121 चौरस मीटर क्षेत्र बंदिस्त करते. हा चौरस आकार जर आपण तयार केला, चौरस आकार आणि चौरसाकृती आकार जर तयार केला तिचा, तर ती 121 म्हणजे हा पूर्ण जो एरिया आहे तर हा 121 चौरस मीटरचा आहे असं त्यांनी तुम्हाला सांगितलंय, पूर्ण एरिया. त्याच तारेला वर्तुळाचा आकार दिल्यास किती क्षेत्र बंदिस्त करतं आणि त्या तारेला तयार करून त्याचं जर आपण वर्तुळ तयार केलं तर किती क्षेत्रफळ देईल हे आपल्याला त्यांनी सांगितलं आहे. चला तर मग अशा वेळेस आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग असं सूत्र तिथं वापरावं लागेल. मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय दिलेले त्यांनी, 121 बरोबर बाजूचा वर्ग, यावरून बाजू निघेल, बाजू बरोबर 11 मीटर. आपल्याला बाजू आलेली आहे 11 मीटर. आता ही बाजू जी आहे ती फक्त एवढी आहे, ठीक आहे. आपल्याला त्याचं एक आकार द्यावा लागेल चौरसाचा, कारण त्यांनी चौरसाकृती आकार म्हणलेले आहेत. मग चौरसाकृती आकार द्यायचा जर असेल तर आपल्याला चौरसाची परिमिती काढावी लागेल. चौरसाची परिमिती, मग चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू हे आपलं सूत्र येईल. आणि इथे मांडू आपण 4 गुणिले बाजू बरोबर 44 मीटर. आणि हा जो आकार आहे चौरसाकृती, हा आकार कशाचा आहे, वर्तुळाचा आहे. हा कशाचा आहे, वर्तुळाचा. म्हणजेच आपण जे काढलेला आहे तो 44 आलेला तो वर्तुळाचा परिघ आहे, हे लक्षात असू द्या. मग वर्तुळाचा परिघ आलेला आहे आपल्याला किती, 44. मग इथं मांडा परिघ बरोबर पाय 2 पाय आर, 2 गुणिले पाय गुणिले आर, यावरून आपल्याला त्रिज्या मिळेल. मग त्रिज्या काढून घेऊ, 44 बरोबर 2 गुणिले पायची किंमत 22 छेदामध्ये 7 बरोबर आर या सूत्राचा आपण वापर करू. म्हणजेच काय होईल, 44 गुणाकारात 7 खाली काय येईल 44 बरोबर आर, तर आर बरोबर 44 44 कॅन्सल होईल, म्हणजेच आपल्याला जी काही मिळणारी त्रिज्या असेल ती आहे 7 मीटर. आत्ताशी आपल्याला त्रिज्या मिळालेली आहे. आपल्याला त्यांनी सांगितलं की आकार दिल्यास किती क्षेत्रफळ, म्हणजेच आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचं आहे, म्हणून वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र आहे वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आरचा वर्ग. पायची किंमत आहे 22 छेदामध्ये 7, आर आलेला आहे 7 गुणिले 7, म्हणजेच 7 7 काटला, 7 दुनी 14ला 4, हातचाला 1, 14 आणि 1 15, याचा अर्थ 154 चौरस मीटर एवढं जे काही आहे तेवढं क्षेत्रफळ तो जो आकार दिलेला आहे तारेचा तो आकार त्याचं क्षेत्रफळ बंदिस्त करतो. या पद्धतीनं हा प्रश्न आपल्याला सोडवायचा होता. अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न जे आहेत, मिक्स असणारे प्रश्न या पद्धतीनं पेपरमध्ये विचारले होते. आपण पाहू शकता नंदुरबार पोलीस भरती 2024 या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. असे काही प्रश्न असतील जे प्रश्न विद्यार्थ्यांना समजलेले नाही, अशा प्रश्नाची उत्तरं पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आमच्या चॅनलची लिंक पोहोचवा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.